ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. Gopichand पडळकरांनी स्वर्गीयवासी राजारामबापू पाटील आणि माजी मंत्री, 8 वेळा आमदार असणारे जयंत पाटील, एका राष्ट्रीय पक्षाची धुरा सांभाळणारे जयंत पाटील यांच्याविषयी जी निंदनीय अशी टीका केली आहे, त्याबाबत आता राजकीय नेते देखील आपलं मत नोंदवत आहेत. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेली टीका ही महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकीय परंपरेचा आणि राजारामबापू पाटील कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा अवमान आहे. पडळकर यांनी वापरलेली असभ्य भाषा ही स्तरहीन आणि समाजातील सभ्यता पायदळी तुडवणारी आहे. भाजपसारख्या राष्ट्रीय पक्षाच्या आमदारानं सार्वजनिक मंचावरती अशा शब्दांचा वापर करणे हे महाराष्ट्राच्या परंपरेचा अपमान आहे. याचा तीव्र निषेध या ठिकाणी सतेज पाटील, आमदार काँग्रेस, यांनी ट्विट करत नोंदवलेला आहे. सतेज पाटील यांनी ट्विट करत पडळकर यांचा निषेध केलाय. बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.